कशी आहेस मंडळी? बरी ना? बरीच असा हो. तर चला मंडळी, आज मी तुम्हाला माझी बाग दाखवते. या या या. यो पा, यो मिनी लावलेला पालक. पा किती मस्त हिरवीगार कवली कवली पाना दिसताना. थोडासा खुडलाय हो, म्हणून तो थोडा छोटा छोटा आहे, नाही तर मग मस्त मोठा मोठा पाला दिसला असता. न मिनी काय लावलाय माहिती आहे? मिरच्याव लावल्यान.
मला हो म्हणतात लवंगी मिरची.
ही लवंगी मिरची आहे का कोल्हापुरी मिरची आहे मला नाही माहिती, तुम्हीच सांगा हो. नाही, ही वाईट बरी लावलेली मेथी थोडीशी मी काढली होती. आता ही सेकंड टाईम लावलेली मेथी नाही, ही बाजूला लावली, यातली भाजी थोडीशी काढली. टांबाटी आताच लावली ना झाली हो काढायला, मस्त दिसतान पा. या पपया आवऱ्या ऊस गेल्यान आवऱ्या ऊस गेल्यान का माझा हातू पोच नाही. आता या काराच्या तरी कशा र बाबा बाबा दमलू काढताना. ही वांग्याची झारा, वांग्याचं जर कानातलं बनवलं तर कसं दिसतील, मस्त दिसतील ना. तर यो माझा बगीचा. काय राहिलाय बरं दाखवायचा? हा एक गोष्ट राहिली दाखवायची, मेन गोष्ट तर दाखवायचीच राहिली, या दाखवते. तर ही पा मंडळी, ही मिनी लावलेली लाल तूर. विदर्भा साईडला याचा उत्पादन घेतान, पण मिनी कोकणान लावली हो. मस्त मस्त लाल लाल तूर आहे ना, तुरीचे दाणे कवलं कवलं खावाला जाम भारी लागतात. ही पा यो तुरीचा दाना. ही थोडीशी कीर लागली, औषध नाही मारला त्याच्यामुळं कीर लागली. ही पा थोडीशी कीर लागली, नाही तर बरं आण सगळी नाही कीर लागली, पण थोडी थोडीशी कीर लागली त्याला, त्यासाठी औषध मारायला लागतं. मी औषध नाही मारला ना म्हणून कीर लागली. कॅमेरामन कौशी तोंडाकडं पाहते, त्याला एक देते नाही, एक देते दाना तुम्हाला, नको तुम्ही नाही खावायचं, मीच खाते. लय भारी लागता नाही कवलं कवलं दाणं खावायला. मी पहिलाच प्रयोग केला हो यो तुरीचा, पण बघू पुढच्या वेळेस औषध मारीन मग मस्त अजून येतील. आता तुम्हाला दाखवते ती केली, दिसतान नाही दिस, थांबा. ये पा कसली भारी वेलची आण हो. न तुम्हाला सांगू, यावेळेस मी नवीनच प्रयोग केला आहे. फॉरेनचा फ्रूट कोकणान लावला आहे. आता तुम्ही सांगाल, तुम्हालाच वळखता येते का बघा, हा फ्रूट कोणचा असेल सांगा मला. मी तर आता तुम्हाला सांगणार नाही, कमेंट करून तुम्हाला सांगायला लागेल. फॉरेनचा फ्रूट असा नाही, म्हणजे आता आपले कोकणानू लावतान, तर मीने प्रयोग करून बघितला. छोटा छोटा असा थोडासा आंबटशी चव असतं त्याची, न कधी कधी गोरू असतात. नाही अननसा कौशी लावली, ही एवढी लावली पण एकदा त्याला अननस आला नाही. काय माहिती कदा येतील, जाऊ दे, जेव्हा येतील तेव्हा येतील. आता काय राहिलं दाखवायचा यो बगीचा माझा, तर विचार करतोय काय दाखवायचा राहिलाय, काय दाखवायचा राहिलाय, सगळा तर दाखवला.
तर ही आलुवरीची पाना, ही देठी न यो कोणत्या तरी फुलाचा झाड आहे, अनंताचा का तगरीचा, तो आवल्याचा झाड. न आता मला काही सुचत नाही तर मी इच्छी दिशी कॅमेरामॅनला फिरवते. पण मंडळी खरा सांगू का, यो माझा बगीचा नाही हो, यो माझा शेजाऱ्यांचा बगीचा आहे. मला इथं आल्यावर बरा वाटतं म्हणून मी येत असतं. मला काही बोलत नाही माझे शेजारी. कधी चांगलं आहात ना माझ्या शेजारी. मला इथून काय घेवायचं असला तर घेऊन देतात, काय बोलत नाही. मी येतं आपली फोटो काढायला, म्हणून माझे न शेजाऱ्यांना नजर नको लावू हो. चला सगळा तर दाखवला, पण एक गोष्ट अजून दाखवायची राहिली होती हो, ती म्हणजे योपा. र बाबा बाबा कती मोठा डांगर भोपला. तुम्ही याला काय बोलता? आम्ही डांगर भोपला बोलतो. यो भोपला तर मी माझ्या शेजाऱ्यांकरशी मागीनच मागीन, म्हणजे विकत मागीन ना, फुकट दिला तर फुकट घेईन न दिलावर याचा काय बनवू त्या विचार करते. तुम्हाला सुचत असेल तर तुम्ही सांगा. चला जाते आता न जाता जाता चार पाच पालकाची पानं खुडून नेते हो, भजीला बिजीला होतील. नाही म्हणजे मला मला तसं काही बोलायचं नाही म्हणून नेते हो, नाही तर सांगाल का चोरून नेते. चला बाय बाय.